कामाला होतो.
ऐक ना, नव्या गाडीचं शगुन घेतलाय बाळा. आमच्या आशीर्वादाने भरपूर त्याला काल आमुषा झाली. सारी येडापिडा जाणार.
तीन वर्षापासूनचं स्वप स्वप्न होतं माझं, तीन वर्षाचं, जे मी आज कंप्लीट करतोय.
येस, पहिलं डिझेल फुल, नंतर तर नंतर बघू.
नंतरचा स्टँडर्ड मेंटेन ठेवू.
तो चलिए शुरू करते हैं।
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
ये ना भाऊ. आपल्या गाडीचं पहिलं डिझेल आपण फुल करतोय. बघूया आपण किती डिझेल बसतंय याच्यावरती. टाका. झिरो. फुल करायला तर. येस, पहिलं डिझेल फुल, नंतर तर नंतर बघू.
नंतरचा स्टँडर्ड मेंटेन ठेवू.
बसले आपलं एकावन्न लिटर, म्हणजे बावन्न लिटर बसले. चार हजार सातशे नव्याण्णव. ओके.
व्हिडिओ काढ राहिले ना?
हो.
आज आमच्या भावानी ल- गाडी घेतली. काल आमुषा झाली आ- होळीची, त्यांनी गाडी घेतली. सगळे आमुषा त्यांना प्राप्त होऊ, धन प्राप्त होऊ, सगळ्या काही इडाबाळा जाऊ, आनंदी आन राहू आणि असेच व्हिडिओ काढू त्यांनी आणि त्यांचे काही गोष्टी असतील ते पण करू. लक्ष्मी लक्ष्मी तिथं.
पैसे नाहीत ना आता, पॉकेट पण नाही खिशात.
मनी मध्ये घे ना, एवढा व्हिडिओ काढित तर कशाला?
पैसेच नाही खिशात, पाकिटच नाही आणलं.
बाकी
त्यांच्याकडे असं यांच्याकडे
काहीतरी दे रे मला.
हे काय व्हिडिओ काढत नाही का?
रुमाल.
रुमाल ते छान केला.
मोबाईलवर ठेव, चल मोबाईलवर, मोबाईलवर घे. मोबाईल सगळं आहे आपलं, व्हिडिओ ते सगळं आहे मोबाईलवर घे ना.
मोबाईल सगळं आहे ना, सगळं काही.
छानपैकी मला आहे ना देवीच्या साडीसाठी काहीतरी चांगलं देऊन जा रे नोबिता.
एक नोट दे.
दिसत
शुभम शुभम गौरी
इकडे कर बा,
हा नका ना
इकडे कर. घेत नाही तो लाख रुपये राहू दे, ते पाकिट कर इकडे तुझं, लाखान राहू दे तुझं, आम्ही घेत नाही,
डोके आज दाखव फक्त.
मार्केट असं हे कर ना. अहो नको एवढे.
कधीच घेत नाही. घेत तुला माहिती ना,
हा तेच म्हणले, एक तर आपलं नाही घेते
सर लक्ष्मी दे.
दुसरे नाही सुट्टी.
हक्काने देवीच्या साडेसाती घेते तुझ्या. जशी लाखाची गाडी घेतली ना तशी लाखाच्या गाडी
नाही लय आते लय जास्त होते ते.
अहो ऐका ना ऐका ना ऐका ना, मी तुम्हाला अजून पाचशे देतो, त्याला मागे त्याचे पैसे मी देतो तुम्हाला, मी देतो ना तुम्हाला.
हक्काने घेतले, हक्काने घेतले.
नाही नाही तसं नाही करू दे ते.
कामाला आहे होतो.
ऐक ना, नव्या गाडीचं शगुन घेतलाय
तो
किती घेतले ते?
बाळा, आमच्या आशीर्वादाने भरपूर खेळा.
तो पर
दोन हजार.
काल आमुषा झाली,
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है।
सारी येडापिडा जाणार ज्ञान होईल.
काय म्हणलं पाकिटात एकच नोट म्हणलं. काय बोल.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
हा घाटात चाललेला आमचा शूट आणि हा घाटात चाललेला आमचा सगळ्या ताफ्याचा शूट आणि हा आमचा कॅमेरामॅन जेरी यो.
एक्स्ट्रा घेतले ना मग पाच हजार रुपये मॅट आणि ते मड आणि झाकायचं कवर.
तर गाईज खूप म्हणजे खूप बिझी डे होता आजचा आणि जास्त काही मी बोलू शकलो नाही ब्लॉग्समध्ये, सो खरंच सॉरी मनापासून. आणि आता आपण आपल्या घरी आहे गावाकडे आणि आपल्या गाडीची पूजा चालू आहे. मम्मी पप्पा पूजाला बसले आहेत, कारण की हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण की माझे मम्मी पप्पा एवढं देवाचं करतात वगैरे, तर माझं पण हे आहे की मी पण सगळं करावं. सो आम्ही आता पूजा करतोय मंदिरामध्ये. अजून खूप साऱ्या पूजा आपल्याला करायच्यात आणि खूप जणांच्या घरी गाडी पण न्यायची आपल्याला, कारण की तीन वर्षापासूनचं स्वप स्वप्न होतं माझं तीन वर्षाचं, जे मी आज कंप्लीट करतोय. म्हणजे एवढं सोपं नसतं काहीच की घेतला पैसे कमवले गाडी घेतली, अजिबात नाही.
एवढं बेकार हाल असतात, एवढं सगळे स्ट्रगल असतं, खूप जास्त अवघड आहे गाईज गाडी घेणं वगैरे. म्हणजे माझ्यासाठी तर खूपच जास्त अवघड होतं, पण मी ते करून दाखवलं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. सो आता मी तुम्हाला पूजेचे बीटीएस दाखवतो आणि अजून सगळ्या गोष्टी आपण बोलणार आहेत. सो चला बघतो.
अवधातारम् अवानुचानमशिष्यमपश्चात्तात् पुरस्तात् उत्तरात्तात् दक्षिणात्तात् वक्रोत्तात् ददातात् सर्वत्र कणाला हात लावा.
दिसत नाही म्हणा, आडा आले पप्प्याचं तुला वर बांधा लागेल म्हणा.
बाबा ओम स्वा ओम अहम ओम धनम ओम तपम ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
अजून वरती एक घ्यावा लागेल माझला, तेव्हा ते दिसन भाऊ.
प्राणायामि विनयोगः सकल सर्व अपराधे क्षमस्व रक्ष रक्ष परमे.
अक्कलकोट लागेल येणार रे.
अयो तिकडून तिकडे आलत आता.
सो गाईज तर कंप्लीट झालेलं आहे आता आपली पूजा वगैरे चालली.
गपरे.
तिकडे दाखवून काय करू राहिली लाईटी बिटी लावली दाखव.
हा.
ब्लर आलाय का जोरामुळे?
हॅलो, काय अर्जंट आहे का? करतो फोन एक दहा पंधरा मिनिटात.
दाखव. कितीला बसली गाडी?
हा, एकवीस ला गेली
एकवीस.
हो.
ते मग पडायचं ना.
हो.
तर थांब आधी. खाऊन घेतो मी. बाजू करायला.
आमच्यासोबत आम्ही
हॅलो. लय लय मिरावलेलं दिस.
भारी गाडी आहे एकदम. त्याला परत एकदा अभिनंदन, शुभेच्छा. अजून प्रगती करत राहा.
नक्कीच तुमची साथ असू द्या.
आणि कोणाकडे गाडी देऊ नका. नाही तर गाडी आहे ना लवकरच. आहे का नाही?